सबॉर्डीनेट इंजिनिअर्स असोसिएशनचे त्रेचाळीसवे वार्षिक अधिवेशन तेवीस जानेवारी रोजी आयोजित करण्यात येणार आहे.
सबॉर्डीनेट इंजिनिअर्स असोसिएशनच्या वतीनं त्रेचाळीसाव्या राज्यस्तरीय वार्षिक अधिवेशनास तेवीस जानेवारीपासून सुरुवात होणार आहे. या अधिवेशनात राज्यभरातून जवळपास चार हजार इंजिनियर्स येणार असून याचं उद्घाटन ऊर्जा मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते होणार आहे. तसंच यावेळी अध्यक्षस्थानी भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांची उपस्थिती असणार असल्याची माहिती सबॉर्डीनेट इंजिनिअर्स असोसिएशनचे अध्यक्ष बालमुकुंद सोमवंशी यांनी दिली.
सबॉर्डीनेट इंजिनियर असोसिएशनचं त्रेचाळीसावं अधिवेशन Aurangabad येथे तेवीस जा आणि चोवीस जानेवारीला संपन्न होत आहे. महाराष्ट्रामधील महानिर्मिती, महापारेषण, महावितरण या तिन्ही कंपन्यातील बारा हजार अभियंत्यांची ही संघटना आहे. पूर्ण महाराष्ट्रामधून चार ते पाच हजार अभियंते या अधिवेशनाला येत असतात. या अधिवेशनामध्ये संघटना म्हणून एक सामाजिक बांधिलकी जपणं ही एक संघटना आहे. त्या माध्यमातून पूर्ण या ठिकाणी सा ग्राहक केंद्रबिंदू मानून आम्ही त्या ठिकाणी काही ठराव घेत असतो जनतेच्या हितासाठी. त्याचप्रमाणे ग्राहकांना दर्जेदार, अखंडित आणि अचूक बिल देण्यासाठी प्रयत्न करण्यासाठी यंत्रणा कशी सज्ज होईल अशा पद्धतीचे आम्ही या ठिकाणी निर्णय घेणार आहोत.
यावेळी पत्रकार परिषदेत अध्यक्ष दिनकर पवार, कार्याध्यक्ष अश- कार्याध्यक्ष अतुल राठोड, सचिव अविनाश सानप यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.